विधानसभेचे निकाल जाहीर होताच महायुतीचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वच उमेदवार मुंबईकडे रवाना झाले आहेत. उद्या मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी सोहळा संपन्न होणार असून छत्रपती संभाजीनगर शहरात मंत्रिपद कोणाला मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. नुकताच विधानसभेचा निकाल जाहीर झाला असून राज्यात महायुतीने जोरदार मुसंडी मारत एकतर्फी सत्ता मिळवली आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला मंत्रिपदाचे डोहाळे लागले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी झाल्याने सर्व विजयी उमेदवार मुंबईत दाखल झाले. उद्या मुंबईत वानखेडे स्टेडियमवर भव्य शपथविधी सोहळा संपन्न होणार आहे. यानंतर जिल्ह्याला कोण मंत्री मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र पश्चिम विधानसभेचे संजय शिरसाट आणि आमदार प्रशांत बंब हे दोघेही चौथ्यांदा आमदार झाल्याने त्यांच्यासोबत माजी मंत्री अतुल सावे आणि फुलंब्री तालुक्यातील पहिल्या महिला आमदार असल्याने अनुराधा चव्हाण यांच्यासह सिल्लोडचे अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद मिळण्याची सध्या सर्वच मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे.
राज्यात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या असून महायुतीला भरघोस यश मिळालं आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो आणि हा बालेकिल्ल्यावर शिवसेनेने भगवा फडकवला असून 9च्या 9 मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार निवडून आले आहे आणि हे सर्वचे सर्व उमेदवार मुंबईकडे रवाना झाले आहे. या उमेदवारांचा शपथविधी हा वानखेडे स्टेडियमवर होणार असून यामध्ये मंत्रिपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडते हे पाहणार आहोत. या अगोदर 4 वेळा निवडून आलेले गंगापूर खुलताबाद तालुक्याचे आमदार प्रशांत बंब आणि पश्चिम विधानसभेचे 4 वेळा निवडून आलेले संजय शिरसाट यांना मंत्रिपदासह पालकमंत्रीपदाची माळ यांच्या गळ्यात पडते का हे संपूर्ण जिल्हा सध्या बघत आहे. यामुळे कुठेतरी जिल्ह्यामध्ये 4 ते 5 मंत्रिपदे मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मी रवींद्र सुडकर, छत्रपती संभाजीनगर.